तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 12 मे 2024 आज कोरेगाव येथे बैलगाडी क्षेत्रात पहिलं मानाचे हिंदकेसरी मैदान म्हणून ओळखलं जाणारं कोरेगाव हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या मैदानामध्ये कोण कोण फायनलसाठी पात्र झाले, तर हीच व्हिडिओ घेऊन मी आता आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सेमी क्रमांक 1 मध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये मथुर आणि पाखरेने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले. तर सेमी क्रमांक 2 मध्ये जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि अर्जुनने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र झाला. तर सेमी क्रमांक 3 मध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये डायमंड आणि सोन्याने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरला. तर सेमी क्रमांक 4 मध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये राजा आणि माणिक ह्या गाडीने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले. सेमी क्रमांक 5 मध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये ज्या गाडीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे या मैदानामध्ये, अशी लारा आणि स्वराजची गाडीने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरली. सेमी क्रमांक 6 मध्ये मागील वर्षाचा कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी बलमा आणि हरण्या ही या गाडीने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरला. तर सेमी क्रमांक 7 सुंदर अशी अटीतटीची लढत झाली आणि ह्या लढतीमध्ये समान निकाल दिलेला आहे. तर हे साथी सेमी बघून तुम्हाला काय वाटते, यावेळीचा कोरेगाव हिंदकेसरी मानकरी कोणती जोडी बनणार, कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनल नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा असेच नवीन नवीन अपडेट्ससाठी.